नमस्कार, डबल अकॅडमी पुणेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण पाहणार आहे एम्स मध्ये STAFF NURSE यांना पगार किती मिळतो किंवा तुम्ही जर या ठिकाणी आर आर बी मध्ये जर जॉबला जॉईन झाले तर तुम्हाला पगार किती मिळणार आहे, तर याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की किती पगार त्या ठिकाणी मिळणार आहे. तर आपण या ठिकाणी तुमच्या समोर हे पेमेंट स्लिप आणलेली आहे. पेमेंट स्लिप पाहण्या अगोदर डबल अकॅडमीनं आरोग्य सेविकेची ऑफलाईन बॅच या ठिकाणी सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला दोनशे टक्के सिलेक्शनची गॅरंटी देण्यात येत आहे. जर या ऑफलाईन बॅचमध्ये तुमचं सिलेक्शन झालं नाही तर तु-, तुम्ही जेवढी फी भरली तेवढी सगळी फी तुम्हाला परत देण्यात येणार आहे. तर अशी ही ऑफलाईन बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन बॅच जॉईन करण्यास शकत नाही अशांसाठी ऑनलाईन मेंटरशिप बॅच या ठिकाणी पर्सनल गायडन्सची ती सुद्धा सुरू करण्यात येत आहे, जिची फी सात हजार रुपये आहे. आणि जी यांना या ठिकाणी मेंटरशिप बॅच पाहिजे नसेल त्यांच्यासाठी रेग्युलर बॅच सुद्धा उपलब्ध आहे. A N M, G N M, sanitary inspector आणि एम पी डब्ल्यू या चार पदासाठी आपल्या ह्या सर्व बॅचेस आहेत, ऑफलाईन आणि ऑनलाईन सुद्धा. आणि मेंटरशिपसाठी जी ऑफलाईन बॅच असणार आहे त्यामध्ये फक्त तीस विद्यार्थ्यांची सोय असणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी इथं कॉल करून किंवा स्वतः पुण्याला या ठिकाणी येऊन पूर्ण भेट द्यायचं आहे आणि तुमचं जे सीट आहे ते जॉईन करायचं आहे, कारण की बॅच ही पंधरा फेब्रुवारी पासून सुरू होणार आहे. तीसच जागा फक्त असणार आहेत, कारण की या ठिकाणी शंभर टक्के सिलेक्शन द्यायचं असल्यामुळे पर्सनल गायडन्स, पॅटर्ननुसार अप्रोच, स्मार्ट पद्धतीने अभ्यास स्ट्रॅटर्जी, दहा विद्यार्थ्यांमागे एक पर्सनल मेंटर तुमच्यासाठी असणार आहे. इथंच अभ्यास असणार आहे तुमच्यासाठी आणि तुमचं मोबाईल वगैरे सगळे जप्त केले जाणार आहेत. अभ्यास, शिक्षण आणि शिक्षण झाले की स्टडी, दररोज काय वाचायचं काय नाही वाचायचं हे सगळं तुम्हाला त्या ठिकाणी करून दिल्या जाणार आहे. तर अशी बॅच आपण जॉईन करू शकता. तर नंबर या ठिकाणी आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ सातशे आठ शंभर दोनशे तीनशे तीनशे विद्यार्थ्यांना ऑफलाईन शिकवण्यापेक्षा तीस विद्यार्थ्यांना शिकवून त्यांचं जीवन घडवण्यासाठी खास हा उठाठेव या ठिकाणी सुरू करण्यात येत आहे. तर आता बघूया की एम्स मध्ये पेमेंट किती मिळतंय. तर या ठिकाणी हे पेमेंटचं दिनांक आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. एक जानेवारी दोन हजार पंचवीस चं ही पेमेंटची स्लिप आहे. अ, तुम्ही बघू शकता आपले जे स्टुडंट आहेत अ, रायपूर एम्स मध्ये लागलेले आहेत त्यांची ही पेमेंट स्लिप आहे. तुम्हाला कदाचित, अ, दिसणार नाही तरुण, म्हणून मी या ठिकाणी झूम करतो, झूम करतो आणि दाखवतो. या ठिकाणी सॅलरी स्लिप आहे ही डिसेंबर दोन हजार चोवीस ची. दोन मार्च दोन हजार चोवीस ला त्यांचं कार्य जॉईनिंग आहे. किती तारखेची जॉईनिंग आहे? दोन मार्च दोन हजार चोवीस ची जॉईनिंग आहे आणि पेमेंटची एक जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. आणि या ठिकाणी पेमेंटचा महिना आहे डिसेंबर, पेमेंट दिलं आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला. एकूण एकतीस दिवस होते.
डिसेंबर महिन्यामध्ये. बघा या ठिकाणी पेमेंट, सगळ्यात पहिले आपण इन्कम कसं आलं ते या ठिकाणी बघूया. पोस्टचं नाव आहे हॉस्पिटल सर्व्हिसेस या ठिकाणी. नंतर आहे सिनियर नर्सिंग ऑफिसर पोस्ट आहे, त्यांचा एम्प्लॉई नंबर वगैरे आहे तो आपल्याला काही पाहायची गरज नाही आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता पेमेंट स्लिपमध्ये की तुम्हाला काय काय पेमेंट दिलेलं आहे आणि किती त्या ठिकाणी पेमेंट उपलब्ध केलेलं आहे. बघा तर या ठिकाणी मूळ वेतन बेसिक पेमेंट आहे सत्तेचाळीस हजार सहाशे, बेसिक पेमेंट सत्तेचाळीस सहाशे. नंतर आहे महागाई भत्ता, ज्याला डी ए आपण म्हणतो, तो आहे पंचवीस हजार दोनशे अठ्ठावीस. नंतर आहे परिवहन भत्ता, तुम्हाला भाडं आहे अठराशे रुपये भाडं आहे. नंतर आहे मकान किराया, सॉरी बेसिक आहे सत्तेचाळीस हजार आणि डी ए आहे बावीस हजार. नंतर वाहन भत्ता आहे अठराशे रुपये आणि मकान किराया भेटे नऊ हजार पाचशे वीस रुपये. म्हणजे तुम्हाला जे खोलीत राहसा त्याचं भाडं सुद्धा भेटते, पर बेड राहा की कसं राहा नऊ हजार दोनशे वीस रुपये. नंतर नर्सिंग भत्ता भेटते तुम्हाला सात हजार दोनशेचा आणि वर्दी भत्ता तुम्हाला दर महिन्याला अठराशे रुपये. तुम्ही किती ड्रेस घालता किती नाही, दर महिन्याला अठराशे रुपये तुम्हाला या ठिकाणी नर्सिंग भत्ता भेटते. असं टोटल या ठिकाणी चौऱ्याण्णव हजार एकशे दोन रुपये किती मिळालेले आहेत, चौऱ्याण्णव हजार एकशे दोन रुपये या ठिकाणी यांना नगद मिळालेले आहेत इन्कमिंग. आणि आता या ठिकाणी यांचं खर्च किती झालेला आहे, यांचं डिडक्शन किती आहे, तर इन्कम टॅक्स डिडक्शन झालेलं आहे सात हजार. इन्कम टॅक्स इन्कम टॅक्स गेलेला आहे सात हजार पाचशे रुपये गव्हर्नमेंटला. नंतर सेस, I टीचा सेस गेलेला आहे यांचा तीनशे रुपये. आणि यांचं नई पेन्शन योजना म्हणजे एन पी एस, नई पेन्शन पेन्शन यांचं गेलेलं आहे सात हजार दोनशे त्र्याऐंशी. आणि यांना पेन्शन किती मिळणार आहे विचार करा. आता जरी ह्या रिटायर झाल्या तरी पन्नास हजार रुपये महिना नुसतं पेन्शन येणार आहे. किती? पन्नास हजार रुपये नुसतं पेन्शन यांना येणार आहे, विचार करा. आणि कर्मचारी स्वास्थ्य योजना म्हणजे ई एच एस जे साडेसहाशे रुपये या ठिकाणी यांचे कटतात. यांच्या संपूर्ण फॅमिलीला कोणतंही असू द्या सगळं हॉस्पिटल फ्री आहे. तर असं टोटल यांचं डिडक्शन जे झालेलं आहे, टोटल डिडक्शन या ठिकाणी आपण बघू शकतो. टोटल डिडक्शन झालेलं आहे पंधरा हजाराचं, पंधरा हजार सातशे तेहतीस, चौऱ्याण्णव हजार एकशे दोन वजा पंधरा हजार सातशे तेहतीस रुपये आणि यांच्या इन हँड खात्यामध्ये पैसे गेले अठ्याहत्तर हजार तीनशे एकोणसत्तर रुपये. तर हे सगळे जीएनएम ज्यांची जॉईनिंग झालेली आहे अशा जीएनएम वाल्यांसाठी एवढं पेमेंट या ठिकाणी मिळणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी तयार राहा. आपल्या जीएनएमच्या बॅचेस सुरू आहे. दोन तीन हजार रुपये फी तर रेग्युलरची आहे, एवढी काही अशी फी नाही. ज्यांना खरंच या बॅचमध्ये सिलेक्ट व्हायचं आहे, ज्यांना खरंच एवढं पेमेंट निघायचं आहे, त्यांनी सध्या फॉर्म भरून टाका. एकतीस तारखेपर्यंत फॉर्मची डेट आहे. दुसरी अजून महत्वाची गोष्ट आहे की ऑनलाईन मेंटरशिप बॅच आहे. या ठिकाणी अठ्याहत्तर हजाराचे दहा टक्के जरी म्हटलं तुम्ही तरी या ठिकाणी किती आहे, सात हजार रुपये मेंटरशिप बॅचची फीस म्हणजे तुमच्यासाठी काहीच नाही आहे. तर आपण एवढा पेमेंट घेऊ शकता जॉईनिंग झाल्या झाल्या, त्याच्यासाठी रिस्क कोणी घ्यायला पाहिजे नाही. आणि आता जर आठवा वेतन आयोग लागला, कितवा, चार दिवस झाले आठव्या वेतन आयोगानुसार अजून स्लिप आलेली नाहीये. आठव्या वेतन आयोगानुसार जर स्लिप म्हणसाल तर यांना कमीत कमी किती आहे, चौऱ्याण्णव हजाराच्या ठिकाणी पंधरा हजार यांचं साधारणतः दहा बारा टक्के त्या ठिकाणी वाढ होत असते. म्हणजे इथं यांचं पेमेंट मिळणार एक लाख पंधरा हजार, कमीत कमी सॉरी एक लाख दहा हजाराच्या आसपास यांचं पेमेंट जाणार आहे. तर सगळ्यांनी जॉईन करायचे आहे बॅच सुद्धा आणि नोकरी सुद्धा, जोरानं अभ्यास करायचा आहे. ओके, thank you, धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मेंटरशिप बॅचमध्ये खूप सारे फायदे आहेत जे व्हिडिओमध्ये सांगणं पॉसिबल नाही आणि जे दोनशे टक्केवाली बॅच आहे ती मात्र ऑफलाईन असणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी येथे मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.